सो मी आहे ना 5 इयर्सची होती जेव्हा मला एक प्लॅस्टिकची स्टेशनरी हुप गिफ्ट मिळाली होती. तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं, काही आयडिया नव्हती की याला म्हणतात काय हे पण माहिती नव्हतं. सो माझ्या पप्पांनी तेव्हा मला इंट्रोड्यूस केलं की ह्याला हुला हुप असं म्हणतात. म्हणजे तेव्हा तर असं काहीच केलं नव्हतं, रँडमली मी असं नेकवर वगैरे फिरवायला लागली होती. सो मी स्कूल्समध्ये वगैरे परफॉर्म करायची, स्टेजवर परफॉर्म करायची आणि मग लोकांना ते आवडायचं. ते आधीपासूनच युनिक होतं. सो त्याच्यानंतर मी जस्ट करिअर स्टार्ट केलं, अभ्यास केला, BSc IT केलं, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी इंस्टाग्रामवर आली. इंस्टाग्राम तेव्हा फेमस होत होतं आणि इंस्टाग्रामवर आल्यानंतर मला ते असे ते म्हणतात ना मॅनिफेस्टेशन असतं, सो ते मला असे रील्स दिसायचे, हुला हुपचे रील्स दिसायचे मध्ये मध्ये असं. सो तेव्हा पण मला असं काही समजलं नाही की हुला हुप एवढं एवढं पुढे जाऊ शकतो वगैरे. सो तेव्हा असे फॉरेनर्स करायचे, इंडियामध्ये तर काहीच नव्हतं. म्हणजे 3 हुप, 4 हुप, 5 हुप असं सगळं असतं. मग त्याच्यात वर्ल्ड रेकॉर्ड्स असतात, असं सगळं असतं. त्याच्यानंतर मला मग मी त्याच्यात कंटिन्यू केलं आणि मग मी ह्या लेवलवर पोचली.